अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याची माहिती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. पण बघा, ह्या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा, सलग 3 पारायण करा. तुमच्या मनातली कोणतीही इच्छा असो ती लवकर पूर्ण होते. पारायण संपायच्या अगोदर जर तुम्ही मनोभावे सेवा केली, पूर्ण श्रद्धेनं सेवा केली आणि ती सेवा पूर्ण नित्य नियम म्हणजे अटी हे पाळून जर केली तर 3 पारायण व्हायच्या अगोदर तुमची इच्छा पूर्ण झालेली असते. बघा, अतिशय प्रभावी ही सेवा आहे. आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्र पारायण आपण करतो तेव्हा खूप चांगले चांगले अनुभूती आपल्याला येतात, चांगले चांगले काम आपल्याला झालेले असतात, चांगल्या इच्छा पूर्ण आपल्याला झालेली असतात. त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण 5वा वेद मानला जातो. महाराजांचा आशीर्वाद, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर हे पारायण आपण नेहमी करतो, पण एक पारायण करत असतो आपण, म्हणजे तो आपल्या घरी असो किंवा केंद्रात असो, सप्ताहाच्या काळामध्ये आपण सेवा करतो. पण तुम्ही 3 पारायण करा. तुमची जर कोणती कठीण इच्छा असेल आणि ती पूर्ण तुमची होतच नाही आहे, इतर तुम्ही सेवा करता, कोणी तुम्ही उपाय करता तरी पण तुमची होत नाही आहे, तर तुम्ही ही सेवा एकदा करून बघा. बघा, मी स्वतः ही सेवा केलेली आहे आणि मी ज्या कामासाठी ही सेवा केलेली आहे ते काम माझं झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण ही सेवा करा. बघा, आपल्याला माहिती आहे गुरुचरित्र पारायण आपण करतो, त्याच्यामुळे आपल्याला काही त्याच्या नियम अटी आपल्याला पाळावे लागतात आणि त्याचे थोडेसे नियम आहेत, म्हणून आपल्याला बरेच जण ती सेवा करायला टाळत असतात. पण बघा, कोणती सेवा केली आणि ती कठीण असली तरच आपल्याला तिचं फळ भेटतं लवकर, आणि साधी सोपी कोणतीही सेवा पण केली तर मग तिचं फळ पण आपल्याला लवकर भेटत नाही. तर कसं करायचं गुरुचरित्र पारायण थोडक्यात मी तुम्हाला सांगते. आपल्याला एक धान्य खायचं, भाजीपाला खायचा किंवा आपल्याला कडधान्य खायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्या कोणाच्या घरचं खायचं नाही आहे. कोणती सेवा करत असताना आपण कोणाच्याच घरचं खायचं नाही. असं नाही की गुरुचरित्र पारायण करायचं, तुमची कोणतीही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करता तर तुम्ही कोणाच्याच घरचं खाऊ नका, कारण त्यांच्या अन्नाचे आपल्याला दोष पण लागत असतात आणि आपली जी सेवा आहे त्याच्यामध्ये कुठे ना कुठे भंग पडतो. त्याच्यामुळे कोणाच्या घरचं खायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपण जी सेवा करतो गुरुचरित्र पारायणाचं, तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचे आहे. नंतर तुम्हाला जे आपण नियम म्हणजे जे काही नियम आहेत ते पूर्ण तुम्हाला पाळायचे आहेत. तर इथं गुरुचरित्र पारायण आपण करतो तर 3 पारायण करायचे आहे. तर कसे करायचे गुरुचरित्र पारायण? आपल्याला शनिवारी सुरुवात करायची आहे गुरुचरित्र पारायणाला, त्याच्यानंतर शुक्रवारी सांगता आली पाहिजे. तर गुरुचरित्र पारायण करते वेळेस संकल्पयुक्त करा, 3 पारायणाचा संकल्प करा आणि एकदा संकल्प सोडला की नंतर काही करायची गरज नाही आहे. तर आदल्या गुरुचरित्र पारायण शनिवारी करणार आहात तर शुक्रवारी तुम्ही 3-4 कुत्र्यांना जेवू घाला, म्हणजे त्यांना नैवेद्य द्या. त्याच्यानंतर महाराजांना नारळ ठेवा, जवळपास केंद्र असेल कुठे तर केंद्रात जाऊन नारळ ठेवा किंवा दत्त महाराज मंदिर असेल दत्त महाराजच्या मंदिरात ठेवलं तरीही चालतं.
तर काय करायचं, नारळ ठेवायचं, महाराजांना तशी विनंती करायची की मी ही ही सेवा करणार आहे आणि माझ्या ह्या ह्या कामासाठी मी करणार आहे, तर सेवा माझी निर्विघ्न पार पडू द्या आणि माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, असा संकल्प तुम्ही म्हणजे महाराजांना तिथे नारळ ठेवायचा. घरी आले तुम्ही तुमची जे तुम्ही सेवाला बसणार आहात ते तुमचे जागा तुम्ही स्वच्छ पुसून घ्या, गोमूत्र वगैरे टाका. नंतर डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करायची. त्याच्यानंतर आपण पारायण करणार आहोत म्हणून आपले अंथरूण पांघरून जे घालायचे कपडे ते स्वच्छ ठेवायचे, धुवायचे ते. त्याच्यानंतर ग्रंथ आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर विष्णू सहस्त्रनाम ग्रंथ पण लागणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ पण लागणार आहे. चौरंग खाली आसन, आसन 3 अध्याय पारायण होईपर्यंत आसन बदलायचं नाही, एकच आसन ठेवायचं. त्याच्यानंतर एक नारळ ग्रंथापाशी ठेवायला. तुम्हाला पारायण जर तुम्ही केलं असेल तर तुम्हाला हे सगळं माहिती असेलच. तर पारायण सुरू करायच्या अगोदर तुम्हाला हे करायचं, संकल्प करायचा. तिथे बसून हातात पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायचे, फुलं घ्यायची, संकल्प करायचा. तुमचं गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल गोत्रात जागे काश्यप बोलायचं, संकल्प करायचा, पारायणाला सुरुवात करायची. पारायण सुरुवातीला आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करतो, म्हणजे अगोदर स्वामी स्तवन असतो, महाराजांचा एक माळ जप करायचा, गायत्री मातेचा एक माळ जप करायचा, त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचायचं, त्याच्यानंतर अध्यायाला सुरुवात करायची. असं तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. 7 दिवस सलग तुमचं पारायण झालं तर काय करायचं, शुक्रवारी सांगता येते. शुक्रवारी सांगता कशी करायची, आपण त्या दिवशी आपण नैवेद्य वगैरे दाखवत नाही, कारण आपण आपल्याला 3 पारायण आपल्याला करायचे आहे, त्याच्यामुळं नैवेद्य तुम्ही शुक्रवारी दाखवायचं नाही आहे. फक्त तुम्ही ती पारायण तुमचं संपलं, ग्रंथ बंद करायचा. परत तुम्ही शनिवारी, आता शुक्रवारी तुमची सांगता म्हणजे शुक्रवारी ग्रंथ संपला, परत शनिवारी तुम्ही पारायणाला सुरुवात करायची. बघा, शुक्रवारी पहिला पारायण संपलं, ग्रंथ संपला, कारण आपल्याला 3 पारायणाचा संकल्प आहे, 3 पारायण सलग करायचे आहे. तर शनिवारी लगेच तुम्ही पारायणाला बसायचं, लगेच तुम्ही पारायण करायचं. म्हणजे असे सलग तुम्हाला 3 एकामागं एक पारायण करायचे आहे. कारण मी स्वतः तसेच केलेलं आहे. कोणी म्हणतं गॅप टाकायचा, गॅप टाकला की मग आपल्याकडून होते न होते सेवा. महिला जर असतील त्यांचे पिरियड्स जर झाले की लगेच त्यांनी पारायणाला बसायचं, जेणेकरून महिन्याच्या आत तुमची जे सेवा आहे ती पूर्ण होते, दुसरं काही तुम्हाला अडीअडचण येत नाही आहे. मग पुरुष जर असतील तर तुम्ही कधीही बसू शकता. त्याच्यानंतर सलग 3 पारायण करायचे. तिसरं पारायण झाल्यावर नंतर मग तुम्ही त्याचं उद्यापन करा. उद्यापन कसं करायचं, आपलं शुक्रवारी सांगता येते. मग तिसरं पारायण झालं, शुक्रवारी पारायण वाचून झालं, नैवेद्य करायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही श्रावणी घेवडा आवर्जून ठेवा. त्याच्यानंतर जे काही भाजीपोळी करता, मग आपण नैवेद्यामध्ये कांदा लसूण सगळं सामान मसाले वगैरे वापरून आपण पूर्ण स्वयंपाक करायचा. नंतर नैवेद्य दाखवायचा. 4 ताटं करायची, 4 ताटं दाखवायचे, एक आपल्या कुलदेवीला, एक ग्रंथाला, एक दत्त महाराजांना, एक आपल्या महाराजांना, असे 4 ताटं तुम्ही मांडायची, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, पंचारती करायची, 5 आरत्या घ्यायच्या. त्याच्यानंतर जवळ तुम्हाला कुठे एक जोडी म्हणजे नवरा बायको अशी जोडी तुम्हाला जर भेटली तर तुम्ही तशा जोडीला जेवू घाला. तुमच्या उत्तेबाना पारायणचे सांगता तुम्ही तशी करा. त्याच्यानंतर तुम्हाला होत जर असेल तर महिलाला तुम्ही त्या साडी देऊ शकता, ओटी तिची भरू शकता आणि पुरुषांना टावेल टोपी द्या. नाही जर झालं तुमचं जेव घातलं तरी हरकत नाही. बघा, आपण सेवा करतो, पण सेवा करताना आपली इच्छा, आपण जी इच्छा आहे ना ती चलत आपल्या मनात असली पाहिजे. आपण तुम्ही म्हणता 21 दिवस खूप झाले, पण सेवा तुम्हाला तशीच कडक आहे ही, पण तुम्हाला करायची आहे, कारण आपली इच्छा पण तशीच मोठी आहे आणि ती पूर्ण करूनच घ्यायची आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. मग तुमचं घर असो, नोकरी असो, लग्न होत नसेल, काहीही असो, तुम्हाला संतती प्राप्त होत नसेल, तर कोणतीही इच्छा असो तुमची, तुम्ही ही पारायण नक्की करा. बघा, तुमची इच्छा लगेच पूर्ण होईल, कारण अनुभव आहे, अनुभूती घेतलेली ही सेवा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही पण नक्की ही सेवा करा. बघा, नक्कीच तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.